हे खरं आहे की हे झालेला सगळा विजय माझ्या मराठा समाजाचा आहे. अध्यादेश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या मराठा समाजासाठी, दुसऱ्यासाठी काही होईल, परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो. माझ्या बापजात्या मराठ्यांनी, सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला. तसं तसं अध्यादेश सोयऱ्यांचा सुद्धा निघाला. आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा, माझा नाही. मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतोय. याच्यामध्ये केसेस मागं घेण्याबाबतचाही आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. यामध्ये सगळे सोयऱ्यांचाही अध्यादेश निघाला आहे. याच्यामध्ये बरेच समिती पुन्हा काम करणार आहे मराठवाड्यात. मराठवाड्यातलं गॅजेट पण घेतलं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट पण घेतलं आहे, त्याच्यानंतर सातारा संस्थांचंही घेतलं आहे. असे भरपूर असे 7-8 जवळपास सगळे शासन निर्णय त्यांनी केलेत.
15 वर्षापासूनचा तुमचा संघर्ष आणि गेल्या 5 महिन्यापासूनचा तर रात्रंदिवसाचा संघर्ष, तो दिवस डोळ्यासमोर आणत असताना आज त्या दिवसाला कसं पाहताय?
खूप संघर्ष केला, मी तर केला, माझ्या समाजानं पण खूप संघर्ष केला.